हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात मैत्रिणींनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे टायटल आणि थंबनेलवरून तर समजलंच असेल. तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, मी काय काय खरेदी केलेली आहे. सर खरं तर ना माझी डिलिव्हरीची डेट दिवाळीनंतर आहे, पण कसं नंतर गर्दी, सण आहे, गर्दी आहे आणि पाहिजे ती गोष्ट भेटणार भेटत नाही आहे, कारण सणाची सगळी खरेदी असते आणि आपल्याला जे पाहिजे त्या वस्तू नाही भेटत आणि जे जे समोर देतात तेच आपल्याला मग घ्यावं लागेल असं म्हणून मग काल होती मिस्टरांना बुधवारची सुट्टी होती, तर मग जाऊन आलेले आहे मी घेऊन. मला जे पाहिजे ते वस्तू सगळ्या मी आणलेल्या आहेत. तर एक वस्तू मला नाही भेटलेली आहे, ती मिस्टर काही नंतर जाऊन घेऊन येऊ शकतात, पण नंतर मला काही जाता येणार नाही. तर मला ज्या पाहिजे त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आणि छान भेटलेल्या आहेत, तर मी तुमच्यासोबत आता तेच शेअर करते आहे. तर पहिली गोष्ट डिलेव्हरी झाल्यानंतर आपल्याला लागते ती म्हणजे की फिडिंग गाऊन लागतात आणि त्या मी अशा घेऊन आलेल्या आहे मस्तपैकी, दोन अशा आणलेल्या आहेत, खूप छान आहेत आणि एकदम मऊ आणि सॉफ्ट आहेत. हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे, बघू शकता तुम्ही, छान दिसतात. आणि हा पण छान आहे, दोघांचा कपडासुद्धा सेम आहे आणि खूप छान आहे, सॉफ्ट आहे एकदम, असा छान भेटलेला आहेत मला ह्या गाऊन. तर ह्या दोन मी गाऊन आणलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर दुसरं म्हणजे लागतं की कुर्तीज लागतात आपल्याला, बाहेर कुठं जायचं असेल तर फिडिंग कुर्ती पण असावी म्हणून मी एक घेतलेली आहे. तर ही आहे गुलाबी कलरची, पण इथं रेड दिसतो आहे. ह्याला ह्याच्या ना थ्री फोर स्लीव्ज आहेत आणि खूप छान आहे कुर्ती, एकदम लॉंग आहे आणि घेर पण खूप छान आहे. ही एक कुर्ती आहे आणलेली आणि अजून एक कुर्ती आहे ती मी मिशोवरून मागवली होती. तुम्ही याच्या आधी बघितली पण असेल ही व्हिडिओमध्ये बटरफ्लायची, पण त्याला इथं चेन वगैरे काही नाही, बटन आहे, तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ह्याचे पण स्लीव्ज छोट्या आहेत आणि ह्याच्या स्लीव्ज आहेत त्या थ्री फोर आहेत मोठ्या. तर अशा ह्या दोन कुर्तीज झालेल्या आहेत मला नंतर घालायला आणि दोन गाऊन. आणि हां, मला भेटलं नाही ते म्हणजे की मेन स्वेटर भेटला नाही आहे. तर दोन गाऊन झाल्या, दोन कुर्तीज झालेल्या आहेत आणि मेन म्हणजे मला डिलिव्हरीनंतर घालायला लागणार आहे स्वेटर. ते स्वेटर काही मला पाहिजे तसा भेटला नाही आहे, कारण मला पाहिजे आहे लोकरचा, पण तिथं तसा लोकरचा नव्हता, वेगळाच होता, तो मला नाही आवडला. तर ते बोलले की नंतर येईल दोन चार दिवसानं वगैरे, तर मग ते काय नंतर मिस्टर जर जाऊन आणले तरी चालतंय. आणि दुसरं लागणार म्हणजे की डिलिव्हरी झाल्यानंतर चप्पल लागते घालायला, तर मी साधी चप्पल आणलेली आहे, शंभर रुपयेपर्यंत जी ती घरात स्लीपर घालायला तीच आणलेली आहे. आणि दोन तीन सॉक्सचे जोड आणलेले आहेत, कंटिन्यू मग थंडीचे दिवस सुरू होतात दिवाळीनंतर, तर सॉक्स पायात घालायला लागतील कंटिन्यू, म्हणून मी दोन तीन जोड सॉक्सचे सुद्धा आणलेले आहेत. आणि दुसरं मेन म्हणजे आणलेले आहेत दोन ब्लँकेट आणलेले आहेत आणि एक छोटीशी चटईसुद्धा आणलेली आहे, असावी शिल्लक घरात म्हणून. गावाकडून कोण आलं एक एक्स्ट्रा माणूस तर त्याला सहज होऊन जाईल ते ते आणलेलं आहे. मग एवढी सगळी खरेदी झाल्यानंतर गौरीचं म्हणणं होतं की आई तू तुझ्यासाठी घेतलं आहे आणि नंतर गावाकडून कोण येणार त्यांच्यासाठी पण घेतलं आहे, तर मग मला माझ्यासाठी पण पाहिजे. तर मग तिला रेग्युलर कपडे खूप आहेत वापरायला, तरीसुद्धा तिनं रेग्युलरच ड्रेस घेतलेले आहेत. असं पण तिला आता दिवाळीत ड्रेस वगैरे घ्यायचंच आहे, तर तिच्यासाठी ना हे रेग्युलर घा रेग्युलर घालण्यासाठी हे टी शर्ट आणलेले आहेत. टी शर्ट ना खूप खूप सुंदर आहे याचा कपडा आणि धुईल तसं अगदी छान होते, एकदम छान आहेत कपडे ही. दोन टी शर्ट आणि त्याच्यावर अन्न प्लाझो पॅन्ट आणलेले आहेत. अशा पॅन्टला सुद्धा असं पुढं हे आहे, तिला हेच जास्त आवडलेलं आहे दोन्हीचं दोन्हीचं पण, शर्टचं आणि पॅन्टचं, त्याच्यामुळं हे तिनं घेतलेलं आहे. दोन प्लाझो आणलेले आहेत, दोन टी शर्ट आणलेले आहेत. अजून एक आहे, त्याचा कलर असा आहे पिंक आणि बघू शकता हा असा एक कलर आहे, पिंक आहे. त्याच्यावरचा प्लाझो असा आहे, बघू शकता असा आहे प्लाझो. आणि हे रेग्युलरसाठी दोन बरमुडे आणलेले आहेत तिला मी, कॉटनचे आहेत, एकदम सॉफ्ट आहेत हे पण, हे पण कपडा खूप छान आहे. आणि दुसरं म्हणजे तिला हे एक आवडलं होतं, हे आता बरेच जण घालतात लहान मुली, हे काहीतरी असं काहीतरी केलं की आहे ते ते आवडलं तिला, तिनं हे एक घेतलेलं आहे. तिनं व्हिडिओ केलेला आहे, ते मी व्हिडिओ पण पुढं लावेल, तो पण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल हे कसं आहे काय आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना तर कळालंच असेल की हे काय आहे. तिला नको म्हणत होते मी, पण तिचा हट्ट शेवटी तिनं घेतलेला आहे. तर तर अशी होती छोटी मोठी खरेदी. बाकी सगळ्या लागणाऱ्या वस्तू अजून भरपूर सगळ्या आणलेल्या आहेत, पण जे काही मेन आहे ते मी दाखवलेलं आहे, बाकी सगळं काही मी शेअर केलेलं नाही आहे तुमच्यासोबत, जे की घरात आपल्याला लागतंच नंतरच. तर सगळी छान अशी खरेदी झाली होती, पण गौरीचा प्रश्न होता की सगळं आपण घेतलंय पण मेन गोष्ट बाळासाठी आपण काहीच घेतली नाही आहे. तिला म्हणलं पण की आपल्यात अशी पद्धत आहे की बाळ झाल्यानंतरच सगळ्या गोष्टी आणायच्या, त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा खेळणी किंवा कपडे हे सगळं आधीच आमच्यात घेऊन नाही ठेवत, असं समजल्यावरती शांत बसली. आणि खरंच आमच्यात अशी पद्धत आहे, डिलेव्हरी व्हायच्या अगोदरच बाळासाठी एकही वस्तू आणली जात नाही. तसं मला आईनं सुद्धा सांगितलं होतं, त्याच्यामुळं मी पण काही घेतलेलं नाही आहे, बघूया नंतरच्या नंतर आणता येईल. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.